नमस्कार. हम मी आता बांधते वाडा गुरांचा. सर्व काय झालं आहे, फक्त थोडासा बाकी आहे. बघूया. आपला रिकी भाऊ इथं चरताय. आता वाडा बांधते अँटी मेडी वगैरे सर्व घालून झालेत. सर्व काय झालं आहे. आता टाले टाकायचे आहेत. अजून टाले आणायला लागतील. दाखवतो नंतर कसा होतो तो वाडा. छोटासाच बांधला आहे. वरती तुरीच्या तुरी टाकायच्या अशा वरती, त्याच्यावरती हे टालं टाकायचे आहेत. साईडने परत टाले लावायला लागे टाले लावायचे आहेत. आमचा रिकी भाई चालत आहे. हो रिके, असं आमचं घर आहे. चला टाले आणायला थोडा. रिकी भाऊ, हा ऊसाचा झाड, ऊस ऊस तुळशींच्या लग्नासाठी ठेवलेले आहेत. काय आमचे गुरा ठेवतात की नाही, ते आमचा रिकीच खाऊन टाकायचा. नवरा बायको बाजूलाच आहेत. यांचे लग्न लावायची तुळशीची, तुळशी विवाहासाठी वापरले जातात. लोकांची मात झाली उडव्या उडव्या असं डालून. आता आमचा बाकी ते आपण करता लवकरच. मस्त पवट, याला पवट बोलतो आम्ही. पेंड्यांची उडवी उडवी उड. चला, नाही तर आपलं काम राहायचं. ही टाळं तोडलेत वाड्यासाठी, ते न्यायच्यात. असा बोजा घेत घ्यायला उचलून, मी घेतला उचलून एकट्या. दिसतंय काय?
टाले आणले, टाले टाकले अर्धे. तिकडनं साईडने असे लावायचे थोडे. अशा प्रकारे टाकलेत टाले. उन्हाच्या वेळेत थोडं थंडावा भेटण्यासाठी टाकलेले आहेत. याच्यावरती पेंट येतील. अजून इकडे अशी टाले टाकायचे आहेत साईडनी. टाकतो तर टाले. या. आमचा रिकी भाऊ झोंबी घेत आहे. जरासा पाडा आहे, पाडा पण लय शिटावा आहे. बिचारा टाकी बिकी खालून काय. आमचा रिकी टाकणार आहे खाली. ए आली. आमचा रिकी जाते. थोडे टाळे कमी पडले, उद्या आणून लावतो त्यांना. इकडून लावायचे तसे. छोटासाच बनवला आहे. त्याच्यावरती पेंट येतील अजून.
अजून लोकांच्या बाकी आहेत बनवायचे वाडे. आता एवढा झालाय. वरती पेंड डालू नंतर. हवा पण खूप सुटले, वादळ. हवा हवाच हवा, जाम हवा येते. झाला एकदाचा वाडा तयार पूर्ण. आता इथे कवाडी बांधायची. अशी टाली लावून आम्ही करतो वाडे तयार. वरती पेंड येतील. शिवडवी आमचा रेकीवर चढताय. मस्त घर, शेजारी शेती. तर रात्रभर पाऊस पडला इकडे जाम. पूर्ण पाणी शेत भरलाय पाण्यानं. आपला औसा इथे उडवी पडले. इतका रात्री पाऊस पडला, जाम पाऊस पडला रात्री. मग शेतातलं पाणी बिणी अजून लोकांच्या भातावर झोडायची बाकी आहेत आणि पाऊस काही जायचं नाव घेत नाही. हा बघा किती असं पूर्ण शेत शेत भरले. नमस्कार. आज रात्रभर खूप पाऊस पडतोय. पावसानं पूर्ण जिनं हराम करून टाकलं नाही. शेतकऱ्याची पूर्ण उडीच कोसळली. इकडे वा इकडे आहेत उभ्या. हे सर्व उडवी मात कोसळून गेला. पूर्ण पेंडे बेंडे सर्व भिजले आणि पडला. आपला वाडा तसाच आहे, पूर्ण पाणी पाणी सगळं इकडे सगळीकडे. भारी झोडायचे आहेत अजून. त्या पावसामुळे भारं झोडू नाही शकत. इतका पडतोय रात्रीपासून. पूर्ण शेतात पाणी तुंबलं आहे.
इकडे उडवे आहेत चांगले अजून. ही उडवी पूर्णपणे पडली खाली, कितीतरी नुकसान झाला पेंड्या बिंड्यांचा. आता परत ते सर्व उपसा, परत सरळ करा, परत मात घाला. रात्री पाऊस पण जोरात, वारा पण जोरात, पूर्ण माचा सकट पेंड्या सकट उडवी खाली आली. किती कष्ट करायचं शेतकऱ्यांनी. अर्ध्या मेडी मोडल्या. पूर्ण जमीन दोस्त झाला. नशीब खाली कोण नव्हतं, रात्रीच मोडली ॲक्च्युली. आता परत एवढी उडवी उपसा, माच घाला, लय मेहनत आहे. इथे पेंड्यांवर कागद टाकलेला आहे, तरी पण अर्धे पेंडे भिजले असतील खाली. इकडं अजून बाकी आहे पेंडे डालायचे. पाऊस काय जायचं नाव घेत नाही. दिवसाचा ऊन, रात्रीचा पाऊस, त्याच्यामुळे कधी कधी दिवसाचा पाऊस पडतो. आज सकाळपासून सकाळपर्यंत चांगला पाऊसच पडत होता नऊ वाजेपर्यंत. आता वेळेस ऊन पडलं नाही. हा गुरांचा खनवटा, ह्याला अजून सजवायचे बाकी आहे, सलदे लावायचे आहेत. हे सलदे पहिली लोक अशी सलदे करायची, आता पण जास्त सलदे करत नाही. आता बघायला भेटत नाही असे सलदे वगैरे.
गुराच नाही कुणाकडे तर सल्ले काय असणार? लोकांनी काय लोकांनी गुरं विकली. आमची गुरं आहेत, सांभाळून ठेवतो. काय माहिती पुढच्या पिढीला गुरं तरी बघायला भेटेल की नाही गावची. ही कोंबडी पण भरपूर आहेत. एक दोन तीन. हा आरण आरण काढतोय सहाला. हे पहिले इकडं खूप उडव्या असायच्या, आता काय कमी झाली. पहिले गुरं पण तशी भरपूर असायची लोकांच्याकडे. आता लोकांच्याकडे एक बैल, दोन बैल, एक गाय अशी. त्याच्यामुळे आता वाडं पण कमी, उडव्या पण कमी झाल्यात. ते आमचा गाव, गाव तर माहिती असेल तुम्हाला सर्वांना. सारखा सारखा गाव दाखवायचा. केल पण मस्त पसरवले. गावाला असं अशा छोट्या छोट्या बाग बनवून ठेवायच्या, केल्याची, चिक्कूची, पेरूची, माडांची.